आज आपण रोमन संख्या चिन्हे याचा अभ्यास करूया. रोमन संख्या चिन्ह याचा आपण बऱ्याच ठिकाणी उपयोग करतो. आता बघा, इथं एक चित्र तुम्हाला दाखवलेलं आहे. हे जे चित्र आहे ते कशाचं चित्र आहे हो? हा, बरोबर, हे जे चित्र आहे ना हे घड्याळाचं चित्र आहे. या तबकडीवरील चिन्ह ही रोमन संख्या चिन्ह आहेत. इथं जी चिन्ह लिहिलेली आहेत ही चिन्ह रोमन संख्या चिन्ह आहेत. पूर्वी युरोप देशामध्ये संख्या लेखनासाठी अशा पद्धतीची कॅपिटल रोमन अक्षर वापरली जात. याच्यामध्ये एक साठी आय, पाच साठी व्ही आणि दहा साठी एक्स ही अक्षर संख्या चिन्ह म्हणून वापरली जात. आणि म्हणून संख्या लिहिण्याच्या या पद्धतीला रोमन संख्या चिन्ह पद्धती किंवा रोमन संख्या लेखन पद्धती म्हणतात. या पद्धतीमध्ये शून्यासाठी कोणतंही चिन्ह वापरलं जात नव्हतं. लक्षात असू द्या, या रोमन संख्या चिन्ह लेखनामध्ये शून्यासाठी कोणतंही चिन्ह वापरलं जात नव्हतं. आणखी एक महत्वाचं, अंकाची किंमत स्थानाप्रमाणे बदलत नव्हती. रोमन संख्या चिन्हाच्या साहाय्यानं संख्या लिहिण्यासाठी काही नियम तयार केले आहेत. या नियमांचा आणि I, V, x या चिन्हांचा उपयोग करून वीस पर्यंतच्या संख्या कशा लिहायच्या ते पाहू. आता नियम पहिला, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळतात. म्हणजे ही जी दोन अक्षर आहेत आय आणि एक्स, ही जर एकापुढे एक आपण दोनदा लिहिली तर त्यांची बेरीज होते आणि नवीन संख्या तयार होते. उदाहरणार्थ I I ही एकापुढे एक दोनदा लिहिलेला आहे, याचा अर्थ एक अधिक एक दोन, म्हणजे एकापुढे एक दोनदा आय लिहिला तर त्याचा अर्थ होतो दोन. एकापुढे एक आपण एक्स एक्स हे चिन्ह लिहिलं तर त्याचा अर्थ होतो दहा अधिक दहा वीस. आणि एकापुढे एक आपण असं तीन वेळा लिहिलं एक दोन तीन, तर हे एक अधिक एक अधिक एक बरोबर तीन असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे परत लक्षात ठेवा, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज करून आपल्याला संख्या मिळवता येते. नियम नंबर दोन, आय आणि एक्स ही चिन्हे एकापुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहितात.
म्हणजे आय आणि एक्स ही चिन्ह एका पुढे एक लिहिता येतात, पण किती? जास्तीत जास्त तीन वेळा. व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाही, लक्षात असू द्या. व्ही चिन्ह एका पुढे एक लिहायला परवानगी नाही. नियम तीन, आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या किमतीत मिळवली जाते. आय किंवा व्ही हे जर चिन्ह आहे हे मोठ्या संख्येच्या जर उजवीकडे लिहिलं तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हात मिळवली जाते. आपण उदाहरण बघूया. आता व्ही आय याच्यामध्ये व्ही हे मोठं आहे आणि व्ही या मोठ्याच्या उजवीकडे आय लिहिलाय, म्हणजे ह्या व्ही मध्ये हा आय म्हणजेच पाच मध्ये एक मिळवलाय आणि संख्या तयार झालेली आहे सहा. इथे तसंच आहे, मोठं व्ही आहे आणि व्हीच्या उजवीकडे दोन वेळा आय लिहिलाय म्हणजे पाच आणि दोन सात. इथं व्ही मोठा आणि व्हीच्या उजवीकडे आय तीन वेळा लिहिलाय, जास्तीत जास्त तीनच वेळा लिहिता येतो, म्हणजे व्ही म्हणजे पाच अधिक तीन बरोबर आठ. तसंच इकडे बघा, एक्स हा मोठा आणि आय हा लहान आहे आणि मोठ्याच्या उजवीकडे आय लिहिलाय म्हणजे दहा अधिक एक अकरा. त्या पद्धतीने इथं बारा आहे, इथं तेरा आहे. इथं बघा एक्स आणि व्ही आहे, त्यापैकी मोठा एक्स आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला लहान व्ही लिहिलंय म्हणजे मोठ्याच्या उजव्या बाजूला व्ही आहे, म्हणजे एक्स मध्ये आपल्याला व्ही मिळवायचा, म्हणजे एक्स म्हणजे दहा आणि व्ही म्हणजे पाच, म्हणजे दहा अधिक पाच बरोबर पंधरा. आणि आणखी शेवटचं उदाहरण बघा, एक्स व्ही आय म्हणजे इथं कसं आहे, एक्स हा मोठा आहे आणि त्याच्या बाजूला उजव्या बाजूला व्ही ही लहान संख्या आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला एक आणखी लहान संख्या आहे, म्हणजे दहा अधिक पाच अधिक एक म्हणजेच तयार झाली संख्या सोळा. पुढचा नियम बघूया. आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स या चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत व्ही किंवा एक्स च्या किमतीतून वजा केली जाते, मात्र आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स च्या मागे एकापेक्षा जास्त वेळा लिहित नाहीत. परत लक्षात ठेवा, आय हे चिन्ह व्ही आणि एक्स च्या डावीकडे लिहिता येतं, पण ते फक्त एकदाच लिहिता येतं, एकापेक्षा जास्त वेळा लिहिता येत नाही. याचं उदाहरण बघा, इथं लिहिलंय व्ही आहे आणि व्हीच्या डाव्या बाजूला आय लिहिलंय, म्हणजे व्ही म्हणजे पाच आणि डावीकडे लिहिलंय आय म्हणजे पाच मधून एक कमी, पाच वजा एक चार. त्याच पद्धतीनं एक्स आहे, एक्सच्या डाव्या बाजूला आय लिहिला म्हणजे दहा मधून एक कमी, दहा वजा एक बरोबर नऊ. आता आठ ही संख्या आपल्याला लिहायची आहे तर ती आपल्याला एक्सच्या डाव्या बाजूला I I म्हणजे दोन वेळा आय असं लिहून लिहिता येणार नाही, कारण आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या चिन्हाच्या डावीकडे लिहितात, पण ते एकापेक्षा जास्त वेळा लिहिता येत नाही.
आणखी एक लक्षात ठेवा, ह्या नियमाबरोबरच वीस पर्यंतच्या संख्या लिहिण्यासाठी प्रथम जी संख्या लिहायची आहे ती संख्या दहा, पाच व एक अशा गटात विभागून आपण जे आता नियम बघितले त्या नियमानुसार रोमन संख्या चिन्हे वापरून लिहितात. उदाहरण बघा बारा. आता बारा संख्या जर रोमन संख्या चिन्हात लिहायची असेल तर तिला तिची फोड करायची. बारा म्हणजे काय हो, दहा अधिक एक अधिक एक. दहा साठी आहे एक्स, एक साठी आय आणि पुन्हा एक साठी आय. हे मधलं तुम्ही दहा अधिक एक अधिक एक्स आहे हे जरी मनातल्या मनात केलं तरी चालतं, पण तिची फोड मनातल्या मनात करायला पाहिजे. आता सातची फोड कशी होईल, पाच अधिक एक अधिक एक, पाच साठी व्ही आणि पुढच्या एक एक साठी I I. अठराची फोड करायची आहे, दहा पाच एक मध्ये करायची आहे. मग अठराची फोड कशी होईल, दहा अधिक पाच अधिक एक अधिक एक अधिक एक म्हणजे दहा अधिक पाच अधिक तीन म्हणजे X V I I I. आता आपण याच्यावरची काही उदाहरणं बघूया. बघा प्रश्न पहिला आहे, एक ते वीस या संख्या रोमन संख्या चिन्हे वापरून लिहा. आता आपल्याला या रोमन संख्या चिन्ह वापरून लिहायचे आहेत. ह्या संख्या आपल्याला एक ते वीस पर्यंतचे आहेत आणि मग त्याचं उत्तर लिहायचं आहे. त्यासाठी आपल्याला त्या रोमन संख्या चिन्ह पद्धतीत लिहाव्या लागतील. म्हणजे जर हा आपल्याला पहिला प्रश्न सोडवायचा असेल तर त्या संख्या कशा लागतील हो? आपल्याला ओळीनं संख्या व्यवस्थित लिहून घ्याव्या लागतील. एक अगोदर एक लिहा आणि एक साठीचा आपल्याला लिहायचा आहे रोमन एक. त्यानंतर काय हो, एका खाली एक संख्या लिहिली तरी चालतील. दोन घ्यायचं आहे, मग दोन साठी तुम्हाला लिहावं लागेल रोमन दोन. असं करत करत ह्या वीस पर्यंतच्या संख्या लिहायच्या आहेत. आपण पाच संख्या एक लिहूया. पाच लिहायचे आहे तुम्हाला, तर पाच साठी आपल्याकडे काय आहे हो, व्ही. त्यानंतर आपल्याला सहा लिहायचं आहे. सहा साठी आपल्याला काय लिहावं लागणार आहे, व्ही लिहावं लागणार आहे आणि त्याच्या पुढे रोमन एक. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही या वीस पर्यंतच्या संख्या लिहायच्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. बघा पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा म्हणजे कसं, आता पहिली संख्या बघा आपण हे काढून टाकूया. आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायची आहे. ही पहिली संख्या कोणती आहे हो, व्ही. व्ही म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात, म्हणजेच ती कशी लिहायची आपणाला इंग्रजीत. व्ही म्हणजे पाच आहे. हा दुसरा प्रश्न आहे, काय हो, पाच सहा आणि सात, म्हणजे पाचच्या उजवीकडे दोन घर आहेत म्हणजे हा सात आहे. हा बरोबर एक्स आहे म्हणजे हा काय हो, दहा आहे.
हा काय हो? मोठा एक्स आहे, त्याच्या उजव्या बाजूला एक दोन तीन आहेत, म्हणजे दहा आणि तीन ही संख्या कोणती आहे हो? तेरा. ही कोणती आहे? दहा आहे. दहाच्या उजव्या बाजूला I V आणि I V म्हणजे चार आहे, म्हणजे हे काय झालं? दहा आणि चार चौदा. ही दहा आहे, व्ही आय म्हणजे पाच आणि एक सहा, म्हणजे ही काय आहे? दहा आणि सहा सोळा. ही काय आहे? दहा पाच पंधरा सोळा सतरा अठरा. आणि ही संख्या कोणती आहे हो? बघा एक्स आहे, त्यातून एक कमी केलाय, म्हणजे ही संख्या आहे नऊ. म्हणजे अशा पद्धतीनं आपण या संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा आणखी इथं एक चौकट दाखवलेली आहे आणि या चौकटीवरून आपणाला तक्ता भरायचा आहे. त्यात काय सांगितले त्यानुसार कृती करायची आहे. कशी करता येईल बघा कृती आपणाला. संख्या दिलेली आहे तीन, पुन्हा सहा, पुन्हा चौकट, पुन्हा पंधरा. आता तीन आहे आणि हे तीन आपल्याला रोमन मध्ये लिहायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे आपणाला, इथं जो तीन आहे हा तीन आपणाला रोमन मध्ये लिहायचा आहे. म्हणजे तीन साठी आपण काय करणार आहे हो? एक दोन तीन अशा तीन रेघा मारणार आहे. फार तर या तीन रेघा मारून तुम्ही अशा पद्धतीने आडवी रेघ मारली तरी चालेल. तीन झाला. हा काय हो? पाच सहा सात आठ, म्हणजे आपल्याला इथं काय लिहावं लागेल? आठ, कारण पाचच्या उजव्या बाजूला तीन रेघ आहेत. हा काय हो? सहा आहे. सहा म्हणजे आपल्याला आधी पाच लिहावा लागेल आणि त्याच्या उजव्या बाजूला एक लिहावा लागेल. पाच आणि एक सहा. हे काय हो? दहा. दहाच्या उजव्या बाजूला एक दोन, म्हणजे दहा अकरा आणि बारा, म्हणजे दहा आणि दोन हे काय झालं? बारा. इथं पंधरा आहे. पंधरा म्हणजे आपल्याला अगोदर दहा लिहावं लागेल आणि दहाच्या उजव्या बाजूला आपणाला फी, दहा आणि पाच पंधरा. आता इथं काय आहे बघा, एक्स आहे आणि एक्सच्या उजव्या बाजूला I x म्हणजे नऊ आहे, म्हणजे हा काय हो? दहा आणि नऊ एकोणवीस आहे. अशा पद्धतीनं हा प्रश्न तिसराही तुम्हाला पूर्ण करायचा आहे. त्याच्यानंतर आणखी एक प्रश्न आहे बघा खाली, रोमन संख्या चिन्हाचा उपयोग करून संख्या लिहा. इथं रोमन संख्या चिन्ह आहे, इथं तुम्हाला नऊ लिहायचं आहे. म्हणजे नऊ तुम्हाला कसा लिहावा लागेल? नऊ लिहिण्यासाठी तुम्हाला अगोदर दहा लिहावं लाग दहा लिहावं लागेल आणि दहाच्या डाव्या बाजूला एक, म्हणजे दहातून एक गेला नऊ. दोन आहे, दोन साठी आपल्याला दोन आय काढावं लागतील. सतरा आहे, सतरासाठी आपल्याला अगोदर दहा लिहावं लागेल, त्याच्या उजव्या बाजूला पाच लिहावा लागेल, पंधरा झाला आणि सोळा आणि सतरा. चार आहे, चार साठी आपल्याला अगोदर व्ही लिहावा लागेल, म्हणजे पाच लिहावा लागेल, डाव्या बाजूला एक लिहायचा म्हणजे कमी झाला. अकरा साठी आपल्याला अगोदर मोठा एक्स लिहावा लागेल, त्याच्या उजव्या बाजूला एक लिहून अकरा करावा लागेल. आणि अठरा आहे, अठरा साठी आपल्याला कसं करता येईल सांगा बघू. अठराची फोड करावी लागेल तुम्हाला. अठराची फोड करायची, तुम्ही कशी करणार अठराची फोड? दहा मनातल्या मनात करायची, दहा अधिक पाच अधिक तीन, तीन म्हणजे एक अधिक एक अधिक एक म्हणजे दहा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. म्हणजे आपल्याला दहा साठी अगोदर लिहावा लागेल एक्स, त्यानंतर पाच साठी लिहावा लागेल व्ही, आणि पुन्हा सोळा, सतरा आणि अठरा. अशा पद्धतीनं आपणाला रोमन संख्या चिन्हाचा उपयोग करून संख्या लिहिता येतील आणि हा प्रश्न पूर्ण करता येईल. आणखी एक प्रश्न आहे बघा शेवटचा, पुढील आंतरराष्ट्रीय अंकातील, बघा इथं प्रश्न छान दिलाय, तो प्रश्न नीट वाचून घ्या आणि तो प्रश्न वाचल्याशिवाय आपल्याला काय करणार नाहीये. पुढे आंतरराष्ट्रीय अंकातील प्रत्येक संख्या रोमन संख्या चिन्हात लिहिलेली आहे. रोमन संख्या चिन्ह वापरून लिहिलेली संख्या बरोबर असल्यास अशी खूण करा, चूक असल्यास अशी खूण करा. आता आंतरराष्ट्रीय अंकात लेखन केलंय चार, सहा, आठ, सोळा आणि पंधरा. आंतरराष्ट्रीय म्हणजे अंक इंग्रजीत लिहिलेले आहेत, तेच अंक खाली रोमन संख्या चिन्हात लिहिले आहेत, ते बरोबर का चूक ठरवायचे आहेत, आणि चूक असतील तर आपणाला ते बदलून लिहायचे आहेत. बघूया आपण, चार आहे आणि खाली एक दोन तीन असा आपल्याला कधीही लिहिता येत नाही, त्यामुळं हे जे इथं लिहिलेलं आहे ते आपणाला कसं म्हणता येईल, चूक म्हणतावं लागेल. आणि त्यासाठी आपल्याला इथं खूण करावी लागेल. कशी खूण करावी लागेल? अशी खूण करावी लागेल आणि दुरुस्त करावं लागेल. हे चार आहे म्हणजे आपणाला हे अगोदर पाच लिहावं लागेल आणि पाचच्या डाव्या बाजूला आय लिहावं लागेल. आता हे सहा आहे आणि इथं पाच आणि त्याच्या पुढं उजव्या बाजूला एक लिहिलंय म्हणजे हे काय आहे हो? बरोबर आहे. हे आठ आहे, आठ साठी आपल्याला पाच लिहून त्याच्या पुढे तीन लिहावं लागेल म्हणजे हे चुकीचं आहे. आठ आपल्याला असं लिहावं लागेल पाच, सहा, सात आणि आठ. सोळा आहे, दहा आहे, पाच पंधरा आहे आणि एक सोळा आहे म्हणजे हे बरोबर आहे. पंधरा आहे, पंधरा आपल्याला असं हे आपल्याला असं कधीही लिहिता येत नाही, एका पुढे एक व्ही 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 तीन वेळा लिहायला परवानगी नाही, त्यामुळे हे चुकीचं आहे. हे बरोबर कसं लिहिता येईल? आपल्याला अगोदर दहा लिहायचं आहे आणि दहाच्या उजव्या बाजूला असा पाच लिहायचा आहे. अशा पद्धतीनं हा प्रश्न पाचवाही तुम्ही पूर्ण करायचा आहे. त्याच्यानंतर या रोमन संख्या चिन्हामध्ये काही जादा माहिती आहे आणि ती जादा माहिती सुद्धा आपणाला आपल्या विविध परीक्षेसाठी वगैरे उपयोगी पडते, त्यासाठी आपणाला ती लक्षात ठेवायची आहे. बघा रोमन संख्या चिन्ह आहेत, चिन्ह एवढीच आहेत आपल्या रोमन संख्यामध्ये, I, V, X, L, C, D, M. एक दोन तीन चार पाच सहा सात, सातच चिन्ह लक्षात ठेवायचे आहेत. I V X L C D M एक दोनदा म्हणायचं. I V x इथपर्यंत आपला अभ्यास आहे, पण आपल्याला extra L C D M सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. आय एक साठी वापरतात, व्ही पाच साठी, एक्स दहा साठी, एल पन्नास साठी वापरतात, सी शंभर साठी वापरतात, डी पाचशे साठी वापरतात, एम एक हजार साठी वापरतात. तेव्हा एकदा म्हणा I V X L C D M, I V X L C D M, एक पाच दहा, पन्नास शंभर, पाचशे आणि हजार. अशा पद्धतीनं रोमन संख्या चिन्हाचा सराव करा. लक्षात ठेवा, काही अडचण असेल तर आपल्या सरांना, शिक्षकांना विचारा आणि रोमन संख्या चिन्ह लिहिण्याचा सराव करा. लक्षात ठेवा, हे आपणाला नेहमी उपयोगाचं आहे, कोणत्याही परीक्षेसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी, अगदी नोकरीच्या अगोदर द्यावे लागणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा. धन्यवाद.